अकोला लोकसभा मतदारसंघात उद्या दिनांक 26 एप्रिल रोजी होणाऱ्या मतदानासाठी सर्व तयारी पूर्ण करण्यात आली आहे. मतदान केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांच्या मतदान पथकांना आज नेमून दिलेल्या मतदान केंद्रांवर रवाना करण्यात आले आहे. अकोला लोकसभा मतदारसंघात एकूण 18,75,637 मतदार असून त्यापैकी 9,70,663 पुरुष तर 9,04,924 महिला मतदार आहेत. या मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट असून एकूण 1719 मतदान केंद्रे आहेत. मतदान केंद्रांवरील सुरक्षेसाठी जिल्हा प्रशासनाने 5000हून अधिक पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे. सोबतच BSF, RPF, CISF आणि केरळ फोर्सच्या तुकड्या देखील तैनात करण्यात आल्या आहेत. विविध पथकेही कामावर आहेत. अकोल्यात भाजप, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात तिरंगी लढत होणार आहे. भाजपचे अनुप धोत्रे, काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर हे प्रमुख उमेदवार आहेत. अकोल्यातील मतदारांचा कौल कोणाकडे जाणार हे मात्र 4 जूनच्या निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. एकंदरीत अकोल्यात घोडेदौड रंगणार असून निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अकोला लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक 26 एप्रिल रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या कालावधीत मतदानाची प्रक्रिया पार पडत असून जवळपास 2056 मतदान केंद्रांवरती 18,90,000 मतदारांची नोंद झालेली आहे. या मतदारांसाठी विविध प्रकारच्या सोयीसुविधा आम्ही मतदान केंद्रांवरती निर्माण केल्या आहेत, ज्याच्यामध्ये पिण्याचं स्वच्छ पाणी असेल, उन्हापासून संरक्षणासाठी सावलीची व्यवस्था असेल, यासोबत मेडिकल किट असेल, दिव्यांग मतदारांसाठी व्हीलचेअर्स असतील, अशा सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. त्यासोबतच मॉडेल पोलिंग स्टेशन तयार करून आम्ही महिला मतदार असतील, यूथ मतदार असतील, दिव्यांग मतदार यांनासुद्धा आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहोत. गेल्या महिनाभरामध्ये स्वीप ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला असून मला निश्चितच आशा आहे की येणाऱ्या मतदानाच्या दिवशी मोठ्या संख्येने अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये मतदार मतदान करतील आणि ही आकडेवारी 100%पर्यंत पोहोचण्यासाठी आमचे पुरेपूर प्रयत्न सुरू आहेत.